मित्रांनो, ऑनलाईन दुनियामध्ये ऑनलाईन कामे करण्यासाठी तुमच्याकडे लॅपटॉप आणि कम्प्युटरच असलं पाहिजे असं नाही आहे. मित्रांनो, भरपूर अशी कामे आहेत जे की तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने करू शकता. बस ते कसं करायचं हे माहिती असलं पाहिजे आणि ते कसं करायचं हेच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये ज्या कार्डच्या माध्यमातून मित्रांनो पाच लाखापर्यंत मुफ्त फ्रीमध्ये इलाज होतो मित्रांनो, तोच कार्ड आयुष्यमान भारत कार्ड, या कार्डाच्या लिस्टमध्ये मित्रांनो तुमचं नाव आहे का हे कसं पाहायचं हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण प्रोसेस ही मोबाईलवरून असणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सर्वात पहिलं तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. या पेजवरती आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे थोडंसं वरती यायचं आहे. वरती आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय हा जो बॉक्स दिलेला आहे मित्रांनो, यामध्ये तुम्हाला सिम्पली ते बेनिफिशरी या ऑप्शनवरती टिक मार्क ठेवायचा आहे आणि इथे मित्रांनो तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक टाकून इथे व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे खाली टाकून घ्यायचा. मी प्रोसेस करून दाखवतो मित्रांनो. तर तुम्ही इथे पाहू शकता मी मोबाईल नंबर टाकतोय. तुम्ही पाहू शकता मी मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर इथे एक ब्ल्यू कलरचं व्हेरीफायचं ऑप्शन आपल्याला अवेलेबल झालेलं आहे. यावरती सिम्पली क्लिक करून घ्यायचं आहे. व्हेरीफाय यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकताय इथे ओ टी पी मोड हा मोबाईल दिलेला आहे. तर तुमच्या मोबाईलवरती तुम्ही जो मोबाईल क्रमांक हा दिलेला आहे या मोबाईलवरती एक ओ टी पी पाठवण्यात आलेला आहे. तो ओ टी पी आपल्याला या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे आणि हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून सिम्पली लॉग इन करून घ्यायचा आहे. तर मी सर्वात पहिलं ओ टी पी आणि कॅप्चा टाकून घेतोय. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता मी ओ टी पी आणि कॅप्चा टाकलेला आहे. आता सिम्पली लॉग इनचं जे ऑप्शन ब्ल्यूमध्ये झालेलं आहे यावरती क्लिक करत आहे आणि यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे. तर यामध्ये आपल्याला थोडीफार माहिती भरून घ्यायचं आहे. इथे आपल्याला स्टेट आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे, स्कीम कोणची आहे त्या स्कीमचं नाव P M J A Y हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तीन मोड दिलेले आहेत. पहिलं मी मित्रांनो राज्य, स्कीम, जिल्हा सिलेक्ट करून घेतोय. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. राज्य सिलेक्ट केल्याच्या नंतर इथे तुम्ही पाहू शकता स्कीमचं जे ऑप्शन दिलेलं आहे यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता खाली P M J A Y M J P J A Y जे ऑप्शन दिलेलं आहे यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारचं येऊन जाईल. सिम्पली डिस्ट्रिक्टचं ऑप्शन दिलेलं आहे यावरती डिस्ट्रिक्ट यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता तुमचा जिल्हा तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आणि जिल्हा सिलेक्ट केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता सर्च बायचं जे ऑप्शन दिलेलं आहे यावरती यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही इथे पाहू शकताय, तुम्ही इथे खाली पाहू शकता मित्रांनो आधार नंबर, फॅमिली I D दिलेला आहे, आधार नंबर दिलेला आहे, नेम आणि P M J A Y I D. म्हणजेच मित्रांनो तुमचा जर फॅमिली I D क्रमांक तुमच्याकडे असेल, फॅमिली I D क्रमांक म्हणजे मित्रांनो तुमचं राशन कार्ड, राशन कार्डने सुद्धा तुम्ही तुमचं नाव आहे का हे पाहू शकता, आधार नंबरने पाहू शकता, नाव टाकून पाहू शकता आणि तुमचा कार्ड बनल्याच्या नंतर तुमचा जर I D तुमच्याकडे असेल P M J A Y I D, त्या आय डीने सुद्धा तुम्ही इथे चेक करू शकता. तर माझ्या केसमध्ये मित्रांनो मी आधार नंबर टाकून माझं नाव आयुष्यमान भारत कार्डामध्ये आहे का, माझं कार्ड बनलेलं आहे का हे पाहत आहे. तर सिम्पली आधार नंबर यावरती क्लिक करतोय.
यावरती क्लिक करून तुम्ही इथे पाहू शकता खाली आपल्याला आधार क्रमांक हा टाकून घ्यायचा आहे. मी आधार क्रमांक टाकून घेतोय. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता मी आधार नंबर टाकलेलो आहे आणि आधार नंबर टाकल्याच्या नंतर खाली एक ब्लूचं सर्चचं लोगो दिलेला आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आहे सर्च केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला खाली यायचं आहे. इथं खाली आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमच्या फॅमिलीमध्ये किती जणांची नावे आहेत मित्रांनो, त्या सर्वांची नावे तुम्हाला अशा प्रकारे इथे दाखवली जाणार आहेत. मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे इथे पाहू शकताय. त्यानंतर असं थोडंसं साईडला यायचं मित्रांनो आणि साईडला आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय इथे आपल्याला तुमचे कार्ड बनलेले आहेत किंवा नाही हे इथे दाखवलं जाणार आहे. मित्रांनो, इथे जर तुमचं ॲप्रूव्हचं जर ऑप्शन आला असेल तर तुमचं नावापुढील आयुष्मान कार्ड हे बनलेलं आहे मित्रांनो. आणि इथे सुद्धा व्हेरीफायचं दिलेलं आहे, म्हणजे हे दोन कार्ड बनलेले आहेत मित्रांनो. आणि इथे तुम्ही पाहू शकताय आयडेंटिफाईडचं जे दिलेलं आहे मित्रांनो येलो कलरमध्ये, तर सिम्पली मित्रांनो यांची के वाय सी करायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता not generated दाखवलेलं आहे. त्यांची के वाय सी करण्यासाठी मित्रांनो यावरती क्लिक करून के वाय सी करून घ्यायचं असतं. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमचं आधार कार्ड नंबर टाकून तुमचं आयुष्यमान कार्ड बनलेलं आहे का किंवा तुमचं आयुष्यमान कार्ड लिस्टमध्ये नाव आहे का हे तुम्ही आधार कार्ड टाकून पाहू शकणार आहात. मित्रांनो, येणाऱ्या व्हिडिओमध्ये के वाय सी कसं करायचं प्लस ayushman bharat card हे डाउनलोड कसं करायचं हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, संपूर्ण प्रोसेस ही मोबाईलवरून असणार आहे. त्यामुळे मित्रांनो येणारे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.